जलविद्युत क्षेत्रामध्ये राज्याचं मोठं पाऊल. 1,89,000 कोटींची गुंतवणूक, 62,000 रोजगार निर्मिती अपेक्षित. जलविद्युत निर्मितीसाठी सामंजस्य करार, 7 कंपन्यांसोबत करार. जलविद्युत निर्मितीसाठी पंप स्टोरेज धाटणीच्या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासन आणि NTPC, Welspun new agency तसेच NHPC renew hydro power, THDC India तसेच टोरंट पॉवर आदींनी ग्रीन एनर्जी या कंपन्यांशी महायुती सरकारनं नुकताच सामंजस्य करार केला आहे. त्यामुळे 62,550 इतकी रोजगार निर्मिती होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारानं हे विक्रमी करार करण्यात आलेत. त्यामधनं 35,240 मेगावॉट वीज निर्मिती होणार आहे. राज्यामधील या प्रकल्पामध्ये सुमारे 1,88,750 कोटी रुपयांची गुंतवणूक, तर राज्यामध्ये 2030पर्यंत 50% वीज निर्मिती ही नैसर्गिक ऊर्जा स्रोतांमधनं होणार आहे. या करारांमुळे शाश्वत वीज निर्मिती आणि अर्थव्यवस्था वाढीस मोठा हातभार लागणार आहे. राज्यामध्ये एकूण वीज निर्मितीची स्थापित क्षमता ही 46,000 मेगावॉट आहे, तर 40,870 मेगावॉटचे पंप स्टोरेज क्षेत्रामध्ये वीज निर्मिती करार झाल्यामुळे हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचं हे मोठं पाऊल आहे. राज्यात सौर ऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ करण्यात येत आहे. 35,240 मेगावॉट वीज निर्मिती, जलविद्युत ऊर्जा निर्मिती स्वावलंबी, विजेचा तुटवडा आता संपणार, नवीन रोजगार निर्मिती होणार, ऊर्जेमुळे उद्योगधंद्यांना चालना मिळणार. जलविद्युत क्षेत्रात राज्याचं मोठं पाऊल.